नमस्कार. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी संशयास्पद मृत्यू झालेल्या मुलीस न्याय मिळावा म्हणून दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणास मयत धनश्री राष्ट्रपाल मेढेची आई अनुसया राष्ट्रपाल मेढे व मामे बहीण पूजा गौतम गजरे या प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसल्या असून माझ्या मयत मुलीच्या मृत्यूचे नेमके कारण अजूनही का
ताई नमस्कार. अ, काय आपलं नाव? अ, उपोषणाचं नेमकं कारण काय तुमचं?
माझ्या मुलीला न्याय मिळण्यात यावा.
कळले नाही? संबंधित डॉक्टरांवर कार्यवाही का झाली नाही?
काय नेमकं प्रकरण काय आहे?
ते रिदम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते ना, तिथं ते त्यांना काय त्यांनी इंजेक्शन दिले, त्याच्यानंतर मुलगी हातपाय.
ती लवकरात लवकर व्हावी अशी मागणी आमरण उपोषणार्थींची असल्याचे त्यांनी khandesh pratibimb news twenty फोरला सांगितले.
ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, काय आपलं नाव?
अनुसया राष्ट्रपाल मेढे.
अ, उपोषणाचं नेमकं कारण काय तुमचं?
माझ्या मुलीला न्याय मिळण्यात यावा होता.
काय नेमकं प्रकरण काय आहे?
ते रिदम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते ना, तिथं ते त्यांना काय त्यांनी इंजेक्शन दिले, त्याच्यानंतर मुलगी हातपाय झटकायला लागली, एकदम चक्रासारखं झालं तिला आणि बस त्यांनी याच्यामध्ये आय सीमध्ये नेलं आणि मर
हं. किती दिवस झाले या घटनेला?
नऊ महिने झाले पूर्ण,
नऊ महिने घटना.
बरं.
पूर्ण नऊ महिने झाले.
तर ह्या मधल्या काळात तुम्ही काय काय केलं?
पुष्कळ केलं, पोलीस स्टेशनला गेले, भरपूर न्याय मागितला, पण आम्हाला न्यायच मिळत नाही आहे ना.
कुठे कुठे न्याय मागितला? पोलीस स्टेशन म्हणजे?
पोलीस स्टेशनमध्ये, एस पीकडं.
एस पी एस पी
आपण कोण?
मी मुलीचा चुलत काका आहे.
बरं.
हो.
हां, सांगा काय झालं ते.
रिदम या हॉस्पिटलमध्ये मुलीला ॲडमिट करण्यात आलेलं होतं पाच नऊ दोन हजार तेवीस या रोजी. त्यांनी काही न बघता डायरेक्ट I C यूमध्ये ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर रात्रभर तिथं मुलगी राहिली. दुसऱ्या दिवशी तिला जनरल वार्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि काहीतरी सात सहाच्या रात्रीमध्ये तिला कोणता तरी एक इंजेक्शन देण्यात आलं आणि तिचा प्राण दगावले.
त्यानंतर तुम्ही आतापर्यंत काय काय कार्यवाही केली तुम्हाला न्याय मिळण्यासाठी?
मी एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना, त्याच्या अतिरिक्त मी पंतप्रधान, राष्ट्रपती, हा उपराष्ट्रपती सर्वांना मी पत्र रितसर पाठवलेलं आहे.
त्याचे लेटर्स तुमच्याकडे आहेत का?
माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे, त्याचे मी पाठवलेलं रजिस्टर पावत्या सोबत आहे.
हं.
मला डिप्युटी साहेब, पी I Saheb, city police स्टेशनचे, प्रांत साहेबांना लेटर पाठवलं, पण आजपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि एकही डॉक्टर संबंधित कोणतीही कारवाई झालेली नाही.
तर आता तुमच्या मागण्या नेमक्या काय काय आहेत मग?
हेच मागणी आहे की डॉक्टरवरती कारवाई व्हावी, हां, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, त्या गुन्ह्याची एक प्रत आम्हाला एफ आय आर द्यावी, हां, आणि मुलीला जे घटना घडलेली आहे तिला न्याय मिळावा.
आता उपोषणाला कोण कोण बसलं आहे?
दोन जण बसले.
ताई, तुमचं नाव काय?
पूजा गौतम गजरे.
हां,
पूजा गौतम गजरे.
बरं, तुम्ही मयताचे तुम्ही कोण?
बहीण.
बहीण आहे. हो, सख्खी बहीण?
मामबाई.
मामबहीण.
मामे बहीण आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी काही सांगायचं तुम्हाला?
मला हेच सांगायचं आहे की लवकरात लवकर मुलीला न्याय मिळावा आणि डॉक्टरवरती गुन्हा दाखल व्हावा.